हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. देशाचे कर्तव्यनिष्ठ प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज स्वदेशी फोर जी मोबाईल नेटवर्कचा जो आपण शुभारंभ करतोय, त्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ, या ठिकाणी विशेष उपस्थित असलेले एअरटेलचे प्रमुख C M D Shri Sunil Mittalji, Shri R K Goyalji, Shri Katpani Sagar Nipani, Shri Harinder Kumar Makkar, Shri Hemant Rasane, Shri Bapu Shivtare, Bapusaheb Pathare, Yogesh Tilekar, Amit Gorkhe, Jagdish Mulik, Dheeraj Ghate, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बी एस एन एलच्या नवीन ब्याण्णव हजार सहाशे तेहतीस टावर्सचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते होत आहे. ओरिसामध्ये ते उद्घाटन करणार आहेत आणि आपण इथनं लिंकवर त्यांच्याशी जुडलेलो आहोत. या ब्याण्णव हजार सहाशे तेहतीस नवीन टावर्समध्ये जवळपास या ठिकाणी नऊ हजार वीस टावर्स हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि आज देशातल्या चोवीस हजार चोवीस हजार सहाशे ऐंशी गावांना फोर जीचं नेटवर्क हे या नवीन टावर्सच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला देशाचे तत्कालीन पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी गोल्डन क्वाड्रिलॅटरल आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या दोन महत्त्वाच्या योजना सुरू केल्या. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजी असं म्हणाले होते की आपल्या भारताला विकसित करायचं असेल तर कम्युनिकेशन हे महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने भारताला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण तर जोडावंच लागेल, पण त्यासोबत प्रत्येक गावापर्यंत रस्ता न्यावा लागेल. कारण जेव्हा गावामध्ये रस्ता जातो त्यावेळी तो केवळ रस्ता नसतो, तो विकासाचा मार्ग असतो. कारण त्या रस्त्याने शिक्षण आणि आरोग्य हे गावामध्ये पोचतं. त्याच रस्त्याने गावातला भाजीपाला, दूध, अन्नधान्य हे शहरापर्यंत किंवा मार्केटपर्यंत पोचतं. त्यामुळे एक रस्ता हा अर्थव्यवस्थेची वाहिनी म्हणून त्या ठिकाणी काम करत असतो आणि या देशातल्या सहा लाख गावांपर्यंत रस्ता पोचवण्याचं काम श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं. एकविसाव्या शतकामध्ये कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलली आणि आपल्या लक्षात आलं की केवळ रस्ता नाही, आता विकासाकरता कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. जोपर्यंत मोबाईल कनेक्टिव्हिटी, इंटरनेट हे गावामध्ये पोचत नाही तोपर्यंत एकविसाव्या शतकाचा विकास आपण गावापर्यंत नेऊ शकत नाही. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात गावागावापर्यंत फोर जीचं नेटवर्क पोचवण्याचा प्रयत्न सुरू झाला, टावर्सची निर्मिती करणं सुरू झालं. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर दोन हजार वीस साली या संदर्भातलं पहिल्यांदा ज्यावेळेस टेंडर काढलं त्यावेळी फारसं कोणी रिस्पॉन्ड केलं नाही, कारण जगामध्ये स्वीडन, चायना, फिनलंड आणि साऊथ कोरिया चार देशांकडे तंत्रज्ञान होतं. ते तंत्रज्ञान देण्याची क्षमता चीनची होती, पण चीन आपल्याला ते देणार नव्हतं आणि म्हणून त्याला योग्य प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही. त्याच वेळी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा निर्णय केला की आत्मनिर्भर भारत बनवायचा असेल तर तंत्रज्ञानाकरता दुसऱ्यावर अवलंबून आम्ही भारताला ठेवणार नाही आणि स्वदेशीचा नारा देत आपल्या देशातल्या कंपन्यांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे कसं करता येईल याचा प्रयत्न सुरू झाला. आणि मग C dot, I T I, I I T, Tejas I T I, T C S आणि बी एस एन एल असे सगळे एकत्रित आले आणि शुद्ध शंभर टक्के देशी तंत्रज्ञानावर आधारित आम्ही या टावरच्या माध्यमातून फोर जीची निर्मिती केली आणि जगातला पाचवा देश हा भारत बनला.
एक लक्षात ठेवा, भारताला ज्या ज्यावेळी कोणी चॅलेंज केलाय त्या त्यावेळी भारताने उत्तर दिलेलं आहे, आपली क्षमता दाखवून दिलेली आहे. आणि आजही काही देश आपल्याला चॅलेंज करतायत, पण हे जे फोर जीचं उत्तर आपण दिलेलं आहे तशाच प्रकारे कोणीही भारताला दाबण्याचा प्रयत्न केला तरी भारताच्या प्रधानमंत्र्यांमध्ये ही क्षमता आहे की या भारतातील जे ज्ञान आहे, जे तेज आहे, जी कर्मण्यता आहे, याला एकत्रित करून जगाला आम्ही उत्तर देऊ शकतो. आणि तेच उत्तर म्हणजे आजचा कार्यक्रम आहे की ज्याच्यामध्ये शुद्ध स्वदेशी तंत्रज्ञान हे आम्ही या ठिकाणी तयार केलं आहे. आज गावामध्ये ज्यावेळी इंटरनेट पोचतं, कनेक्टिव्हिटी पोचते, त्यावेळी गावाला आपण जगाशी जोडत असतो. आज आपल्याला माहिती आहे की आरोग्य सेवेमध्ये जर कनेक्टिव्हिटी असेल तर जगातला किंवा देशातला जो सगळ्यात चांगला डॉक्टर आहे तो त्या गावाला न जाता देखील त्या गावातल्या पेशंटला ट्रीट करू शकतो. त्या गावामधल्या शाळेची क्षमता किती असू द्या, पण जगातलं सर्वोत्तम शिक्षण हे त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांकरता वेदर अपडेट देण्याकरता जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपण उभी करू शकतो आणि त्यांना वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम होतो आहे त्या संदर्भातले अलर्ट्स हे कितीतरी आधी आपण देऊ शकतो, जेणेकरून ते आपलं नुकसान टाळू शकतात. एवढंच नाही तर आज आता नुकतंच आपण नागपूरच्या सातनवरीला स्मार्ट विलेज तयार केलं. इंटरनेट ऑफ थिंग्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्या ठिकाणी आपली जी शेती आहे ती देखील स्मार्ट केली, सर्व प्रकारच्या व्यवस्था स्मार्ट केल्या. हे का शक्य होतं? हे शक्य होतं कनेक्टिव्हिटीमुळे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जर परिणामकारक बदल करायचा असेल तरी देखील कनेक्टिव्हिटी हवी, उद्योग आणायचा असेल तरी देखील कनेक्टिव्हिटी हवी, मार्केट ॲक्सेस हवा असेल तरी देखील कनेक्टिव्हिटी हवी. त्यामुळे एक कनेक्टिव्हिटी ही संपूर्ण व्यवस्थेला बदलते आणि त्या व्यवस्थेमध्ये पारदर्शिता देखील आणते. याचं कारण काय आहे तर तंत्रज्ञानाचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे, एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मागता त्यावेळी ती व्यक्ती तुम्ही श्रीमंत आहे की गरीब आहे पाहू शकतं, तुमची जात पात भाषा धर्म पाहू शकतो, पण तंत्रज्ञान व्यक्ती बघत नाही.
त्याचा जात धर्म बघत नाही, तो गरीब आहे की श्रीमंत आहे बघत नाही. तंत्रज्ञान जो पहिले येईल त्याला पहिली सर्व्हिस देतं. त्यामुळे तंत्रज्ञानामध्ये कुठलंही व्ही आय पी कल्चर नाही, तंत्रज्ञानामध्ये कुठेही वरचा आणि खालचा असा भेद नाही. भेदरहित व्यवस्था म्हणजे तंत्रज्ञान आहे आणि ती भेदरहित व्यवस्था आणि पारदर्शी व्यवस्था ही जर आपल्याला गावापर्यंत पोचवायची असेल तर त्याचं एकमेव साधन ही कनेक्टिव्हिटी आहे आणि ती कनेक्टिव्हिटी आज या फोर जीच्या माध्यमातून पोहोचते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर हे जे टावर्स तयार झालेले आहेत हे फोर जीचे टावर्स असले तरी फाईव्ह जीची स्केलेबिलिटी याच्यामध्ये आहे. कारण मोदीजींनी पहिल्यांदाच सांगितलं फाईव्ह जी असेल किंवा त्याच्यानंतरचा सिक्स जी असेल याच्यामध्ये भारत जगाच्या मागे राहणार नाही. फोर जी पर्यंत जगाने तंत्रज्ञान आणलं आणि आम्ही मग त्या तंत्रज्ञानासोबत गेलो. आता तंत्रज्ञान आणणारे आम्ही असणार आहोत, त्यामुळे जगाच्या एक पाऊल पुढे आम्हाला जायचंय हे आमच्या प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलं आणि आज त्याच दिशेने आपला देश चाललेला आहे. आणि म्हणून आज हे जी वेगवेगळी क्षेत्र आहेत या क्षेत्रांमध्ये एक मोठा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने निर्णय घेतला, ज्या नागरिकांना वेगवेगळ्या विभागातनं अकराशे सेवा आपण देतो, या सगळ्या सेवा आपण ऑनलाईन उपलब्ध करून देतो आणि हळूहळू या सगळ्या सेवा व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध करून देतो. कोणालाही सरकारच्या कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकताच पडू नये, लोकांना आपल्या मोबाईलवरनं सगळ्या सेवा घेता आल्या पाहिजे ही व्यवस्था आपण उभी करतोय. पण ही व्यवस्था यशस्वी कधी होईल? ज्यावेळी चांगली कनेक्टिव्हिटी, फोर जीची कनेक्टिव्हिटी ही गावोगावी पोचेल, त्यावेळी मग गावातल्या व्यक्तीलाही काही अडचण येणार नाही. त्याला जी सेवा पाहिजे त्याकरता ग्रामपंचायतच्याही कार्यालयात जायची आवश्यकता नाही आहे, तालुक्यालाही जायची आवश्यकता नाही आहे. आपल्या मोबाईलवर सगळ्या सेवा तो प्राप्त करू शकेल. आणि यातल्या तर नव्वद टक्के लोकांना ज्या सेवा लागतात त्या सेवा पुढच्या दोनच महिन्यामध्ये आम्ही एंड टू एंड या डिजिटाईज करतो आहोत. म्हणजे त्यातनं होणार असं आहे की एखाद्याने एखाद्या सेवेकरता अप्लाय केला तर त्याची फाईल कोणाच्या टेबलवर आहे हे देखील त्याला पाहता येईल आणि वेळेमध्ये ती सेवा त्याला प्राप्त झाली की नाही हे त्याला त्याच्या मोबाईलवरच कळेल आणि झाली नाही तर त्या अधिकाऱ्याला फाईन करा अशा प्रकारचा अर्ज देखील त्याला देता येईल. अशा प्रकारची व्यवस्था आता महाराष्ट्रामध्ये आपण उभी करतो आहोत. आपला जो कायदा आहे त्या कायद्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी आपण करतो आहोत. पण या सगळ्या गोष्टीचा बॅकबोन काय आहे? त्याचा बॅकबोन आहे कनेक्टिव्हिटी, त्याचा बॅकबोन आहे या ठिकाणी ही जी काही इंटरनेटची सिस्टीम आहे ही सिस्टीम. आणि म्हणूनच आज आपल्याला माहिती आहे की मोदीजींनी भारत नेटच्या माध्यमातनं गावोगावी फायबर नेण्याचा प्रयत्न सुरू केला. आपल्या महाराष्ट्रातही आपण मोठ्या प्रमाणात फायबर घेऊन गेलो आहोत. आता आपल्याला त्याचा सेकंड जो एक विषय तो आपले मोदीजी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी बीएसएनएलचं आणि सगळ्या लोकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या वतीनं मोदीजींचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.